ક્રાંતિ સારું બેઠે શિવદસ મહારાજ એ બેઠે વર્ષ બેઠે તમારા છે મારો છાતી ફાળ દે ની આ તો દેવ છે आता फक्त लोक येणार लक्ष मार्जनाच बाई कराव अभि हि मुंडा दिली रे ती मन भरली बाईक काही धकारीच कोणीरा हांबळा अस आणि ये युट्युब युट्यूब पण तुम्हाला कारण तांड रोईनाम जावच हा एक एक एम एक कमी करून होत होतो म्हणजे केर बोरी सतारीच केर जटाणी बोलरी कोणी केर काही हिरोच वय बी वाद बरोबर भारा लोक आहे भजन एवढी लरेच युट्यूब छ आणि तम जर निस्त जर गप्पा मारी आणि एकमेक के मुंडे मुंडो घाडू चो जनार देकडो चो तारो काही बाई रुई काही केलो केव करिअर रु तमने काही करिअर सतारी येणो बोडी सता तो ah. सता तो सतारी येणो आता ah. किए फरक पडे आणि आता किए ती टीम बावच हा ah, हा ah. आता बोडी री वात कोमत हा ah. आता बोडी बेटारी वाते करो मत करण हा ah. मन मालूम छ आपण जन जन कन तर भजन किदेनी शिवदास महाराज अमल बाजीराव महाराज के आपन देखे देखा आज के कारण आपन देख मेले हाई वाट में यूट्यूब पे बाबा यूट्यूब पे नाम कहीं चले गोर जनकार हाँ गोर जनकार यूट्यूब चैनल गंगाखेड गंगा खेड ये गोर जनकार यूट्यूब पे ना बढ़ते के ऊपर देखता नहीं आज ये तरह अंजन देशर माय हमार मुंडे माहिती वडे वाकडे काही शब्द जाहे आचो हणो जो कोण तम लो बलाय हणो जो कोण लोमात जगत गुरु शाह भाई विनंती करू छु हे ठिकाणे रूप बोलतो बोलतो शब्द रा शब्द हे जाय मजनार कोणी करो काही आपण कतराई भजन लिदे हे आपले भजने म तुरीर दाळ अब ये बेटी जो कोण शनम लेरी येती ये गुंटे वाली बेटी जो कोण नम आणि ये नवलेरी लेरी कोणी या गाडी चोरी येती ये चोरी देखेन लोक जावा चोरी देखेन लोक जावा आ विटलबिया चोरीन कचरा दाड देख रेत मालम थे काय वराडेला छिज्यार जार जारे बाई जारी जर मिटी मार मारण हांगा हि जागी कशक कशेक छकाव कशेक छकाव दिस दाड थांबव दी जाड हे की नी अन तांडे मावगी थू के लग जारी लोक मुंडे आबेर नव्हलरी हांगा कोणी आबेरी डोक रे थोडो खैछे कसे अन वंड कसे मिटी मारली चो तब વેતરીરાજા ભગવાન છે હવે એ તાંડરમે ઈ તાંડવ માર માસીરો છે ઈ તાંડવ પવારેરો છે ઈ તાંડવ જાદવેરો છે હા આ તો અમારો જેરો બેટા જગેરમેઈ કઈ મોટો કોની હોણો પડી જરા જમ કદીતરી મહારાજ કરણ ભગવાન મહારાજ કરણ હા પ્રભુ યાદવ એ બાપુર તીસરે વર્ષે વરસાદ પુણ્ય તીતિ ઘણાલ લાવ છે अगदी गरीब घराणे माहीर आवडा ये माई लेताय पण बापेरो कधीतरी आपण नाम करून चार पात्र वटायचे कारण या जागे कार्यक्रम उरले मेलो आता खूप सुंदर असे गुणवान अच्छे बोलेवा हमार हरिभक्त परायण कई मार सचरे भाग्य अनुभा छोरी दिनो जो कोण दिनो हुंडा कमी दिनो ना अगदी महाराष्ट्र कोणी हमार बाजीराव महाराष्ट्र आबालतो महाराष्ट्र चे बीड जिल्हा मचे निकला महाराष्ट्र महाराष्ट्र कोणी कला बाबून देशमच वा काय पदवी नानकी पदवी थाई कारण हमार किशन पवारमार साडू वसोत मार माउस भाऊ शिवदास महाराज लोणगावकर वसोत हा मार प्रेमी हमने ना आडी नडी न जत काय एखादी का फडे मग गाडी फसगी भार टोचल लगाडो आध्यात्मिक अध्यात्मिक कड्याळो बाजीराव महाराज राजेवाडीकर वसो जे तांडे माईर हमार मना जे पाच सात कार्यक्रम संतोष महाराज

हमारे भगवान महाराजेन आणि मन कळजे कंती प्रेम देवाळो हा पूरे

ખાડીયા ડુંગળી પાણી છે નીચે છે તમે દેખો કતિ પાણી છે ની फक्त छोरी रो छोरा रो जवानी वत सही ही जवानी सा कारण या जागे रूप शास्त्री साहेबराव महाराज काशीरो पंडित या जागे पाहता बोलन जामेलो आणि वो शास्त्री साहेबराव महाराज क्यों जर सांभळे तो ठीक छ न सांभळे तो शास्त्री साहेबराव महाराज ले किंवा रे बेटा हात मसळतो दी ति जवानी च खाड्या रुग्ण ने पाणी उसार जाऊ आणि वो जवानी म्हणून काही फरक શાસ્ત્રી સાહેબરાવ મહારાજ કે રામ પ્રેમ મુસલમાન ભંગાર લે ના વાળો છો ને ભંગાર ઈ જાર જે માલક જેર ઘરે છો જેર પુલ છે ઘરે

હરે ભરે રૂપેન બેટી જો મારી યાડી બહેન ની વિનંતી કરું છું અને મારે છોટા શરૂઆત કરું છું

कोणी कोणी चित्रो येत सगळा हा आमारा प्रेमी साहेबराव महाराज हा ओ देवठाणेकर वरण हमार भी खूप कायंतनी की गाटपडी कोणी हां पण भनो भजन विनोदे सारू नच आणि भजन जीवने उदार हे सारूच चा। आब्यमार मासीरे तांडे कमीत कमी डी टरके जस्ट डायरी लाके बा हा डी टरके कसेन मार मासीरी बूडी

बघू पडन भजनेम केरे सुवती भलो येनी हे जीवनर भलो करे रे तो साधू संतरी वाते सांभलो हा मजले का मेर मोंडाम छेनी मार्केटे मत मळेनी हा हाई वाद जर मळे रे तो शवा भारते जे पण शवा भारते जे पण जगत गुरु शिवलाल महाराज की जय बाल ब्रह्मचारी राम राम महाराज जवान मुखी जगदंबा देवी की सत्री सामा सादा की कायदा स्वच्छ संतराव जी नहीं की गुरुवरीय शास्त्री साहेबराव राव महाराज की सब संता ना की मर्या मातारो रूप छ आकी माई मन्या मातारो रूप छ यानियो रूप रे जो माई दक्का तुला शे भगवाने रूप दक्कायन छे शेजारियार पलाटी छातीन लागी चंत मार कोरियन छे न आई मोड़ो छो हेलो रे दो आकी माई साधू संतरे कुठे लार हा नायच्या घेऊ हा न्हयच्या लागो हा शेवा भाया? हा मन भक्ती छायानी के हा घोरलार लागी चल भ्याऊ लागी लागी वरलार नाईच्या केव

हम जन छोरी री वाया लगा र छे नि अन थांगडी छुटा जो घोडो पकड पकड सगी एक ही बापेर कोणी हळजू रोई रे सात वर्ष सोबत री यणकत प्रेम अरे परमेती भजन व परमेती मनक्या कन मनक्या व छे परमेती सेवा ते कारण प्रेम लाग प्रेम आय करण सेवा करो सेवा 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 लाल महाराज हा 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 सेवा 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 कर नाम होत पाच केरो, आगे। पाच, पाच कोण छिन बाप दी सासू ससर दी चार अंजेरला राई चो जो कोण मालक जण कुण केर बापडी चारू कोण वागणूक छ काही चाल छ बेटी छऊ फलाण यार बेटी वाह ओरेकंद घरेम छ काही खानदानम छोरी दो करन का जापळला केर सारू केर बोडी छ फलाण यार बोडी छ कारण लोक क छ या अन्न तांडे माछ वागेतीन पाच मासार भुर्या घालेती उपेच छई तमनेन चांदी सोनो घालेर गरज छई फक्त जीभेती आछो बोलो ये मुंडेती आछो बोलन जगेम नाम करो सेवासे

कारण संजू किशन जाधव हे मारे फुटविर्या जमाई सांगते आपेन एक सप्रेल रुपया सप्रेन भेट ख्याती जगदगुरु शाह भाया सामकाडी जे तलाल सती आणि समतादार, काढी हरो भरो सेवा सेवा

मग गंगाखेड्या थी भजन करून आयो आणि गेव राही जायर फक्त धाटो धाटो कागल्यावर नाही पकेऱ्या नाही हांगोळी कर लोक पत्रिकापीठे काय पत्रिकापना बाजीरा मला हा घरेर जर घरेवाळा कसो मुंडो किती तो थांबेन जमच काय आता जाहिरात पिसा कमी तो ज्यादा तो पण जाणून लागत गंगा खेडे ती भजन करण आयो आणि गेवरा इन के केव किमेन मार सासु फोन लगा मिलीन गेवरे फोने परती फोन लगा मिलीन काही नको मार सासू बेटा आबा मरो दिन मी हेच मार ससुर मरो जे मार ससुर रोई दुकरून किमेन को फोन लगा दिनी मार ससुर बेटा मारा भी हे मत समझ निकल रिच का लेती मन का तूटे तावचा हाँ तारा भी बाटी को खारो कत्यन फोन लगा दिन का अब ये बाटी को खारो मार सासुर समझ निकली काय मंत्र मार डाले तो हाँ, हाँ भजनें। मन कच की मजारो मुक्ति हो रहा है मन बजने जाऊँगा गत लोक ये पत्रिका हा भजन भजन चकलागो मारा नहीं दुकरो

मां सांभळोच कोणी को कस मीठ दाख मुंड होतो मुंड आहे मीच खेळली ती जो आर्धी वाळत चे मग सांभळोच जो टेजे पाहत भजन लिहो तू गेवराई भजनले रो विल भजन मारो मायरो वाक शे घर हां मार घर से मायरो घर गरमरो भुगरा मायरो जे बारक्या खडाराच नी ये मायरो खडा घर गरमरो हां मकेला कशे कोचन काही नी को आचे घरम खाते पीते गरम धिंगा नो चमको सा सा भजन बला कामेन गयो काचे कमेन आचे कमेन आचे कामेन गयो हां भजन करनो होट आयो म ज मिटो दाग मुंडो हे तो पुरण पडिर नाही दस बार चाटिया काटमेल जो मुडो हेरो आणि बाई कन करा पाचशे रुपया नोट दो मत पाचशे रुपया चिल्लर दस दस ईसी पन्नास पन्नास लोटे तो पिसा वतरा दो खुश खुश ये था वो पिसा मत चिल्लर चालर पिसा अचरा चका इटेल बांको वात मार भाभी ने हानूच कई गो हा आवे भजन करन होटो अन दुटो काई बाटी खाली अन गाडी वास्ते बरोबर घरे मुटन थासगी घड़े म केला सामा दादा आम्ही घोटाळो आंबाडी आम रो करा निकळ बोराटे माहिरो मग मा वरेन परेन आयो बारक्यास नवन खवन वागरो माटी चुरे मारा चुटे जप कर्नाटक आंध्र भजन करू चुदो का मोबाईल एप मग गिओ आणि मग हासरो अंगे ती मग भोजाईन हासर जो हासर <laughs> काही आचोला गेट काय बघ खूप काही कधी मुंड का करमेलीची पण ताट्या काट मला जो मुंड आहे बघ बोलण्याची नी एक दार हेगो गो दुसरे दार लगेच म गोपाळपूर भजन चलो बापरी रिसाणू म तेजेप करू कचरा दाड

गाडी टुर टूर वास्ते बरोबर उठून हे गोडडी घालण र घालण माय सोगी हा माय सारी तांडो नर येणो हा पण घड्यावर बाई दिनारी जाणो वेण ये घरे रो घौ घोटालो योगलो सारी तांडो चमकी पण एक बेटी जनी ये ये, ये सीबी छ इनेर मुंडा गसी जुनदर वळवळ घरे नी टाल भमण मालम छ हा आयो न कत चोरान पुजो ताराडी कतगिरी ताराडी कतगिरी आता जेती بيها कळा बाबर कत देखनी छोरा काकार घरे साम जैन देख घाटो छोडा दासन गयो दुटो छोरा सारी तांडे मेडो मा ववड़ी छेज निक लागो ओवडी छे नी कते की आर मै घरम च काई देख, माहिर वडीम गोदडी घालमेली रगोडन सुतीरी जण चाव तेजारी पकडारी योनो जो माई थिअरी मग मा यो माटीचा माटी ध्यान करो या माटीची यो आणि जगदंबा देवी पगे कंडराच काय दर्शन जो फुटे साम कोणी भेटो माथे साम कोणी भेटो पेटे साम कोणी भेटो जगन जगदंबा देवी साम काय अडी रे पगे साम ती हा भेटो भेटो बाई हानु हात करून भेटो मग रिसा तेरा दाड हे गेली भाटा चिरको मुंडो करीची हानु हात करून भेटो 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 आणि बस मग भेटो भेटो घेर बदलाय खैंसो भाया सामा दादा हाई न लायर हेती मको कट्टी लाय मको जो नवलेरी हेती काई नेवलेरी येतडुन देखा जो हानु रघु करन देखरी मार साम हनु मुंडो करन देखरी छे जो घेर बदला रो से करो हे तो हानो न ये रेती बा घणा अवगडे होगो मको जन मन फुचेर छोड़ देन चार छि चार छ मन मन फुछेर छोड़ देन केन बुजरी छोरा नई छोरा तारा फेर काई होगो कलाको वर मध्ये काही गोडे फ्ला गोज गाडी परती पडगो कोणी फळी फुटकी काही हे हो नेमका काही काही नेमका कशे को घोटाळोच छोरान पुत्री करण पांडू हे मार भाई सांगती आपण एक शेक रुपयाचा फ्रेंड भेट उदून ख्याती या हाय भजन तम सांभाळ जो हा छोरान पुत्री काही हे सारा फेन आणि उचर करण हानो देखरी म्हणून गोडे साम देखरी कुणी साम देखरी काही गाडी परती पडगोच काही जण छोरा मन पुच निभ्या काही हे गोच केला काही छेन रे काही छेनी मको तर मोटो मामा धारुडे बस स्टँड येऊन पडोच मको मार भ्या हनु उठी नानुरग फेके जगात उठेन मीटर गेली मार भ्याय मार भ्या कोणी येतो काही छान मग आणि मारो भाई जर केर भाई कि होतो आजी अगरगडती मार भ्या काही मग तर भ्या चलो नि आपण जावा जावा शरीरातलं घोळशेच मको लारेदार जो फ्रेस आणि घोळशेच पेटम बाटी छेनी बाटी ना चटड को खवन टटड जावा हा आपले शेई कोण जालो आस बाटी किदी इटल भ्या बाटी किदी पातळी सडके बाटी खोडी नंगा टटडम टम बनान परा धोंजो नवलेरी येतडू येणो वदरा भरम लगाई अन मेली मुंडा घे बाटी बाटीर चार टकडी करन गाली मारवाडी खावजो खादो खाजो मच्चो को दम्मे ती खाऊ जो वाकी कर हाऊ मार કેન કઈ મઢિયા ચી લાગરીયોનો કેન ગબગબ ખાઈન તાં હરોનો આજે ક દૂ ભાટી મે પિયકને મેણો કાઈ ફુકલાગરી જ કેરો છું મ એક મેલેની પુના કણકેતી ચાલુ કિદી કણકે ઈ મેલે ખાલ દો મ જે તો ભજને માયર કરાઈ સો 50 ગોકમેરી જો 11 000 કાડી 11 000 ઘરે માંથી પિશિમ ભરન થેલી કઈ કઈ ખાયરો લે થેલી ભરન મન કદ મેલો ભાટી મે આ તો આપોનો જરા પેટ

तेरा जाडे तेरी सारीची भाटा शिरको मुंड कर मेलीची वर सारू कि सारो वर सारू

તમારો લોકુર બોડી ની શેરારી છોટલ લોકુર બોડી ની શેરારી છે બોડી ને નામ રીત ઘોટાળો હેરો છે તમારો નહીં પાણી દ

મત તેજે પર જરા મને હિંટ તારવી પડી ને કઈ હેરો